कृष्णाकडे जाऊयात. कृष्णा, Marathwada ची काय स्थिती आहे? भाजपचा नेमका कल कशाकडे, स्वबळावर की एकत्र मैत्रीपूर्ण लढतींकडे?
कार्यकर्त्यांनी स्पष्ट असं केलेलं आहे की Marathwada मध्ये आपले 17 आमदार आहेत, अन्य पक्षातून आपल्या पक्षात मोठ्या प्रमाणावरती लोकांनी प्रवेश केलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्याला जर संधी द्यायची असेल तर आपण स्वबळावरती निवडणूक लढवली पाहिजे, अशा प्रकारची भावना आठही जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी असं म्हटलंय की युती जरी झाली तर एक वेळ शिंदे यांच्यासोबत युती जुळवून घेणं शक्य आहे, मात्र अजित पवारांसोबत कसं जुळवून घ्यायचं हा देखील प्रश्न उपस्थित केला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी Marathwada तली स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. खास करून Obc maratha andolan चा सध्याच्या परिणामाची स्थिती त्यांनी जाणून घेतली. शिवाय आपण जे पॅकेज शेतकऱ्यांसाठी घोषित केलंय ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील त्यांनी सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. याशिवाय या सगळ्या भागामध्ये युतीचा निर्णय जो आहे तो वरिष्ठ पातळीवरती घेतला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आठही जिल्ह्याचा आढावा रात्री उशिरापर्यंत त्यांनी घेतला.
नक्कीच.
आता या सगळ्या संदर्भामध्ये काय घोषणा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र कार्यकर्त्यांची भावना निश्चित ही होती की Marathwada मध्ये आपली ताकद सर्वाधिक आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी स्वबळावर निवडणूक लढवली पाहिजे.
नक्कीच. नक्कीच. आता या संदर्भात भाजपकडनं काय निर्णय घेतला जातो याकडे लक्ष राहील. कृष्णा, तुम्ही आपल्यासोबत राहाच.